काही दिवसांपासून पाऊस जरा जास्तच पडतोय. आज जरा उसंत घेतली पावसाने, पण आभाळ गच्च भरलेलं. केव्हा बरसेल याचा नेम नाही. म्हणून घाईतच निघाले मुलीला घेऊन शाळेत पोचवायला. घाईघाईत पर्स मोबाईल घेतलाच नाही आणि लगेच तर परत यायचं आहे, मग पावसात कुठे पर्स सांभाळू हा विचार करतच गाडी सुरू केली व मुलीला घेऊन निघाले. पण अर्ध्या वाटेतच गाडी बंद पडली. पेट्रोल काट्याकडे लक्ष गेलं आणि हसू की रडू असं झालं. गाडी रस्त्याच्या कडेला उभी केली. आता काय करावं या विचारात असतानाच एक मुलगा गाडीवर रस्त्याने जात असताना थांबला व बोलला, काही मदत करू का ताई? म्हटलं पेट्रोल संपलं गाडीतलं. म्हटला पैसे द्या, मी आणून देतो. तोच तर प्रॉब्लेम आहे, मी पर्स मोबाईल नाही आणला, त्यामुळे पैसे नाहीत. पर्स आणि मोबाईल त्यावेळी मला खूप मौल्यवान वाटले. तो म्हटला माझ्याजवळ पण पैसे नाहीत, नाहीतर मी आणून दिलं असतं. केविलवाणा चेहरा त्याचा बोलण्यातील खरेपणा स्पष्ट दाखवत होता. म्हटलं थोडं पुढे जाऊ, त्या कॉर्नरला भाजी बाजार भरतो, तिथे काही शॉप्स व मेडिकल पण आहे, वर्दळ असते लोकांची, काही करता आलं तर बघू. गाडी लोटत पुढे नेली व बाजूला उभी केली. मदतीसाठी चौफेर नजर टाकली. तो मुलगा होताच थांबलेला, भाबडी आशा घेऊन कोणी पैसे दिले तर पेट्रोल आणून देऊ म्हणून थांबलेला. एक मेडिकल दिसलं, त्या मेडिकलच्या मालकाला पैसे मागू, तो नक्कीच मदत करेल म्हणून म्हटलं, दादा 100 रुपये द्या, गाडीतलं पेट्रोल संपलं आणि मी सोबत पर्स मोबाईल नाही आणला. तो तरुण शिक्षित होता, कसलाच विचार न करता तो मदत करेल हा गोड गैरसमज मात्र माझा झाला. आणि तो म्हटला, ताई मी तुम्हाला ओळखत नाही तर पैसे कसं देणार? बरोबर होतं त्याचं, तो कसा ओळखणार? 15च दिवस झाले होते आम्ही या शहरात स्थायिक झालो. इथे सर्व अपरिचित होतं आम्हाला, रस्ते, माणसं, आवश्यक वस्तूंचे ठिकाणं. अनोळखी व्यक्तीला तो पैसे कसे देईल? त्याला म्हटलं माझ्यावर विश्वास ठेवा, फक्त 100 रुपये द्या, मी लगेच परत करेन. पण त्याने नकार दिला. जो मुलगा मदतीसाठी थांबलेला होता त्याला म्हटलं, जा तू, मी करेल काहीतरी व्यवस्था. ठीक आहे म्हणून केविलवाण्या चेहऱ्याने व काहीच करू शकलो नाही या अपराधी भावनेने तो निघून गेला. मेडिकलवाल्या व्यक्तीची जरा चीड आली. म्हटलं 100 रुपये याच्यासाठी खूप मोठी रक्कम नाही, कोणतंही किंतु परंतु न करता सहज मदत करू शकला असता. शिवाय सुशिक्षित आहे, पण वृत्ती किती संकुचित. पण मी लगेच माझ्या ह्या कमकुवत विचारांना आवर घातला, कारण माझी मदत त्याने केली नाही म्हणून त्याच्याविषयी असा नकारार्थी विचार करणे अयोग्यच ना.
माझी विचारांची पातळी त्यातून दिसून येते नाही का? म्हणून त्याच्या बाजूने मी विचार केला, बरोबर होतं ना त्याचं तसं बोलणं की मी ओळखत नाही, पैसे कसे देऊ? ते 100 रुपये कमवायला त्याला पण कष्ट पडलेत. ते 100 रुपयाचे मूल्य त्याच्यासाठी पण जास्तच होते. व्यवहारी दृष्टिकोन होता त्याचा. असं कोणी उठसूट येईल व पैसे मागेल, आवश्यक नाही ना त्याने द्यायलाच पाहिजेत. चूक माझी पण होती. मी पण चेक करणं आवश्यक होतं पेट्रोल, निदान काही पैसे जवळ ठेवणं. माझा हलगर्जीपणा मला भोवला, पण माणूस आहे, चुका होणारच. आणि होतं कधी कधी की प्रत्येकच वेळी तेवढं सजग आपण नाही राहू शकत. 2 दिवसांपासून मनात सुरू होतं, पेट्रोल कमी आहे, टाकावं लागेल, पण राहून गेलं आणि ही अडचण झाली. एक छोटीशी चूक पण खूप मोठी शिकवण त्यातून मिळाली. मनात विचार आला, प्रत्येक वेळी गरजवंताच्या हाकेला ओ देणारे आपण, शक्य होईल तेवढी मदत करणारे, आणि आपल्याला मात्र. असो, व्यक्ती तेवढ्या प्रवृत्ती. मेडिकलच्या अगदीच बाजूला एक भाजी विकणाऱ्या मावशी दिसल्या. त्यांना म्हटलं, मावशी 100 रुपये द्या, पेट्रोल संपलं आणि पर्स नाही जवळ, पैसे पण नाही. क्षणाचाही विलंब न करता त्या मावशीने 100 रुपये हातात दिले. मी म्हटलं, लगेच आणून देते बरं का मावशी. तर त्या म्हटल्या, अगं हो, आज तुला गरज पडली, उद्या मला पण पडू शकते. मावशी कदाचित कमी वर्ग शिकलेल्या होत्या. 10-20 रुपयाच्या भाज्या विकून 100 रुपये जमवायला त्यांना निश्चितच जास्त कष्ट होते. पण विचारांनी व मनांनी त्या मावशी मला त्या मेडिकलवाल्यापेक्षा नक्कीच श्रीमंत वाटल्या. आज तुला गरज पडली, उद्या मला पडेल, या वाक्यात केवढं मोठं तत्वज्ञान सांगितलं त्यांनी. अडाणी उन्हात बसून भाजी विकणाऱ्या मावशी विचारांनी किती समृद्ध होत्या. त्यांनी माझी मदत केली म्हणून त्यांच्याविषयी ही स्तुतीसुमने का? तर नक्कीच नाही. ओळख नाही म्हणून 100 रुपये न देणारा तो तरुण माणुसकीच्या नात्याने मदत करू शकला असता, पण तसे त्याने केले नाही, कारण अनोळखी आणि गरज असलेल्या व्यक्तीला मदत करणे त्याच्या संस्कारातच नव्हते. तेच त्या मावशीने कोणतीही ओळख पाळख नसताना आपले कष्टाचे 100 रुपये परत मिळतील की नाही हा विचार न करता लगेच मदत केली. पैसे घेतले व त्याच मावशीकडे भाजी घ्यायला आलेला एक तरुण हे सर्व ऐकत होता, तर तोच म्हटला, द्या मी आणून देतो पेट्रोल, इकडे नाक्याच्या पुढेच आहे पेट्रोल पंप. त्याला ते पैसे दिले व त्या मेडिकल आणि भाजीवाल्या मावशी होत्या तिथेच बाजूला मुलीला घेऊन उभे राहिले. या सर्व प्रसंगाने जरा भावनिक झाले. गच्च भरून आलेले डोळे आणि केव्हाच गच्च भरून आलेलं आभाळ सोबत रित होऊ लागलं. मुलीला पायी नेऊ शाळेपर्यंत तर ते शक्य नव्हतं, कारण अंतर जास्त होतं व पाऊस जास्तच पडत होता. त्यामुळे पूर्ण भिजून गेलो होतो. पाऊस थांबण्याची व तो पेट्रोल घ्यायला गेलेल्या व्यक्तीची वाट पाहण्याशिवाय कोणताच पर्याय नव्हता. अर्धा पाऊण तासापासून सुरू असलेल्या ह्या सर्व घडामोडी आजूबाजूचे बघे बघत होते व सल्ला देत होते.
ताई, बाटलीत पेट्रोल ठेवायचं एक्स्ट्रा, कधी काय होईल सांगता येत नाही, आधीच बघून घ्यायचं पेट्रोल पुरेसं आहे की नाही. 100% खरे होते त्यांचे सल्ले, पण मला त्यावेळी ते निरर्थक वाटत होते. मी नासमज नव्हते किंवा आता 2 दिवसापासूनच गाडी चालवत नव्हते, पण होतात चुका कधी कधी. तेव्हा सल्ल्यांची नाही, मदतीची गरज महत्वाची असते. काही व्यक्ती तर म्हणत होते, पेट्रोल आणायला पैसे दिले तो व्यक्ती तुमच्या ओळखीत आहे का? म्हटलं नाही, मला माहीत आहे तो पेट्रोल नक्की घेऊन येईल. पाऊस जास्त जोरात पडतोय म्हणून तो थांबला असेल, तो अपरिचित 100 रुपये घेऊन येणारच नाही हा अविचार सुद्धा माझ्या मनात आला नाही. माझ्याशी ओळख नसताना त्या मावशीने जसे मला पैसे दिले तसेच त्या मुलाशी ओळख नसताना मी त्याला पैसे दिले पूर्ण विश्वासाने. पाऊस थांबण्याचे कोणतेच चिन्ह दिसत नव्हते, तसेच मनात विचारांचे चक्र थांबत नव्हते. गोष्ट किती छोटी, गाडीतलं पेट्रोल संपलं, पण या प्रसंगाने किती मोठी शिकवण मिळाली. विशेष म्हणजे किंमत कळली. फक्त पैशांचीच नाही तर वेळेची आणि माणसांची सुद्धा. या सर्व प्रसंगात लक्षात आले की योग्य वेळी मिळालेली योग्य मदत, मग पैशाची असो, वस्तूंची असो वा व्यक्तींची असो, त्यालाच खरी किंमत असते. गरज नसताना किंवा वेळ निघून गेल्यावर मिळालेली कोणतीही गोष्ट कितीही मौल्यवान असेल तर त्याची किंमत शून्यच. साप गेल्यावर आणलेली काठी व पीक जळून गेल्यावर पडणारा पाऊस व्यर्थच, नाही का? एव्हाना शाळेची वेळ टळून गेली होती आणि पूर्ण भिजून गेल्यामुळे मुलीला शाळेत सोडायचा प्रश्नच नव्हता. या पावसामुळे एक मात्र आज बरं झालं, विचारांना वाट मोकळी झाली. विचार करत होते, एक तासापासून सुरू असलेल्या या घडामोडींमध्ये भेटलेल्या कोणत्याच व्यक्ती आपल्या परिचयाच्या नव्हत्या. तो मेडिकलवाला, पेट्रोल आणून देतो म्हणून थांबलेला तो मुलगा, पैशांची मदत करणाऱ्या मावशी, पेट्रोल आणायला गेलेला मुलगा, निरर्थक सल्ले देणारे व काही सहानुभूती दाखवणारे बघे, पण प्रत्येकाने आपापली भूमिका चोख बजावली. त्या प्रत्येकाच्या विचारांची पातळी, त्यांचे संस्कार यामुळे त्या प्रत्येकाची प्रतिमा कायम माझ्या लक्षात राहील. हे सर्व मला अपरिचित असलेल्या व्यक्तिरेखा, कदाचित त्या मला कधी परत भेटणार पण नाहीत, दिसणार पण नाहीत, पण त्या वेळेला मिळालेली त्यांची ती वागणूक यामुळे त्या कायम माझ्या स्मरणात राहतील. त्या एक तासात मी त्यांची जी पारख केली ते तसेच असतील असंही नाही. मदत केली नाही म्हणून संकुचित वाटणारा मेडिकलवाला कदाचित त्याच्या परिचितांमध्ये अगदी दानशूर असेल, पण ओळख नसताना मदतीस धावून येणारे बाकी सदस्य मात्र नक्कीच विचारांनी, संस्कारांनी समृद्ध असतील हे नक्की. तेव्हाच अजून एक विचार आला. म्हटलं, रस्त्यावर अपघात होऊन विव्हळत असलेले नराधमांच्या दुष्कृत्यांना भर दिवसा भर रस्त्यात बळी पडणाऱ्या मुली, स्त्रिया कदाचित व्हिडिओ, फोटो काढण्यासाठी आणि कोण सोशल मीडियावर पहिले अपलोड करतं या पैजेत असणाऱ्या व कशाला कोणाच्या मध्ये पडायचं या विकृत वृत्ती असलेल्या बघ्यांच्या गर्दीला बळी पडतात. मोजकेच असतात त्यात जे मदतीला धावून जातात व आपलं जीवन सार्थकी लावतात. 1.5 तास होत आला, पाऊस थांबला. 5च मिनिटात तो मुलगा पेट्रोल घेऊन आला आणि अगदीच केविलवाणा आवाजात बोलला, पाऊस खूप होता ना, म्हणून मला उशीर झाला. मनःपूर्वक त्याचे आभार मानले व गाडीत पेट्रोल टाकलं. मावशीला म्हटले, येते लगेच पैसे घेऊन. त्या बोलल्या, आरामात ये, मी जेवण करायला आता घरी जाते. परत मावशीचे आभार मानले व मुलीला घेऊन घरी यायला निघाले. तासाभराने येऊन मावशीचे पैसे परत केले व अगं काय घाई आहे एवढी, कुठे गेले असते का पैसे, हे मावशीचे वाक्य तिचं मनाचं मोठेपण सिद्ध करून गेले. ह्या भाजीवाल्या मावशी कायम आठवणीत राहतील. त्या हिरव्या जीवनसत्वयुक्त भाज्यांसारखे त्यांचे विचार सकस होते. मेडिकलमधल्या औषधयुक्त प्रोटीन व्हिटॅमिन सारखे कृत्रिम नव्हते. आता नेहमीच भाजी घ्यायला त्या मावशीकडे जाते. 25 रुपयाची भाजी 20ला द्या हा भाव करत नाही, कारण त्या मावशीसमोर असं भाव करणं मला रास्त वाटत नाही. त्या मेडिकलमध्येही काम पडलं तर जावंच लागतं, भाव करायचा तिथे प्रश्नच नाही. पण एक मात्र नक्की, भाजीवाल्या मावशीविषयी जो आदर, आपुलकी, कणव वाटते तो आदर त्या मेडिकलवाल्या व्यक्तीविषयी वाटत नाही. तिथे फक्त वस्तू आणि पैसे देवाणघेवाणचा व्यवहार होतो, पण भाजीवाल्या मावशीकडे व्यवहाराबरोबर एक भावनिक नातं निर्माण झालं, जे मावशीविषयी आदर निर्माण करतं. 1.5 तासाचा हा प्रसंग, अगदी क्षुल्लक गोष्ट, पण त्यात झालेल्या सर्व घडामोडींमध्ये भाजीवाल्या मावशी मात्र सुपर वुमनचा किताब मिळवून गेल्या आणि मला थोडीशी शिकवण देऊन गेल्या, जबाबदार आणि सजग राहण्याची, नाही का?